हा व्हिडिओ बघणाऱ्या, ऐकणाऱ्या सर्व देवभक्तांना, पवित्र आत्म्यांना माझे मनपूर्वक नमन. माऊली, या श्रावण मासात आपण श्री शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचे साधे सोपे मराठी भाषांतर करून पठण आणि श्रवण करणार आहोत. श्री शिवलीलामृत कथा अध्याय पहिला, दाशार्ह कलावती आख्यान. श्री गणेशाय नमः. हे शिवशंकरा, तू अनादि अनंत पूर्ण ब्रह्मानंद मायातीत आहेस. हे पुराण पुरुषा, तू अनंत रूपे धारण करतोस. तू जगतपती आहेस. हेरंब म्हणजे गणपती, स्कंद म्हणजे कार्तिकेय यांचा पिता आणि हिमवान म्हणजे हिमालयाचा जावई, शुद्ध चैतन्यमूर्ती, ज्यांचा चेहरा सदैव हसरा आहे, त्रिपुर नावाच्या असुराचा अंत करणारा, सर्वांगी भस्म धारण करणारा, स्मशानात वास करणारा, संपूर्ण अंतरिक्ष व्यापणारा अशा ओंकार स्वरूपा, हे महादेवा, तुला माझा नमस्कार असो. हे पंचानना, विश्वंभरा, मदनांतका, तुझा जय जयकार असो. हे भाललोचना, तू आपल्या भक्तांवर प्रेम करणारा आहेस. हे उमानाथा, तू आपल्या मस्तकावर प्रत्यक्ष चंद्र व पवित्र गंगा धारण करता आहेस. हे कर्पूर गौरा, तू आपल्या भक्तांचे रक्षण करतोस. तू सर्वांचे भय नाहीसे करतोस. आपल्या भक्तांना संसार सागरातून पार नेतोस. तू सदाशिव, शांत, अचल आहेस. तुझ्या ठिकाणी कोटी सूर्यांचे अढळ तेज आहे. तू अनंत ब्रह्मांडाचा नायक, विश्वरक्षक आहेस. ब्रह्मा, विष्णू, सहस्त्रमुखांचा शेष, कुबेर, इंद्रादी सर्व देव, ऋषीमुनी तुझे सदैव ध्यान करत असतात. हे शिवशंकरा, ओंकार महाबळेश्वर, उज्जैनीचा महाकाल, सौराष्ट्र देशीचा सोमनाथ, श्री शैल पर्वतावरील मल्लिकार्जुन, परळीचा वैजनाथ, भीमाशंकर, दारुकावनातील नागेश, गौतमी तीरावरील त्र्यंबकेश्वर, हिमालयातील केदारनाथ, वाराणसीतील विश्वनाथ, सेतुबंधस्थित रामेश्वर ही तुझीच रूपे आहेत. अशा सर्वोत्तम शंकरा, तुझे महात्म्य वर्णन करण्यास वेदशास्त्रेही असमर्थ आहेत. अहो, मेरू पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यास तराजू कुठला आणायचा? किंवा सगळे अंतरिक्ष कशात साठवून ठेवायचे? समस्त पृथ्वीवरील पाणी आणि वाळू मोजावयास माप कुठले मिळणार? पृथ्वीचा कागद, समुद्राची शाई आणि कल्पवृक्षाची लेखणी केली तरी प्रत्यक्ष शारदा देवीसुद्धा तुझे गुण वर्णन करू शकणार नाहीत. साक्षात वेद व्यास सुद्धा तुझे गुण वर्णन करू शकले नाहीत. तिथे माझ्यासारखा एक सामान्य मनुष्य तुझे वर्णन कसा करू शकेल? हे ऐकताच भगवान सदाशिव प्रसन्न झाले आणि मला म्हणजे श्रीधराला, लेखकाला, शिवलीलामृत ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ कर. विद्वान पंडित लहान मुलाचा हात धरून ज्याप्रमाणे अक्षरे लिहिण्यास शिकवितात त्याचप्रमाणे मी तुझ्याकडून रसाळ लेखन कार्य घडवून घेईन. मी तुझ्या मुखाने माझेच सद्गुण वदवीन. श्रोते हो, आता सावध चित्ताने श्री शिवलीलामृत श्रवण करा. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलामृत शुकदेवांनी सांगितले आहे. एकदा नैमिषारण्यात पुराणकार सूत यांना शौनक व इतर ऋषी म्हणाले, तुम्ही अनेक पुराणे सांगितली आहेत, भगवान विष्णूंच्या लीला वर्णिल्या आहेत. रामायण, महाभारत, भागवत ऐकून आमचे कान तृप्त झाले. आता शिवलीलामृत श्रवण करण्याची आमची इच्छा आहे. तेव्हा सूत म्हणाले, ऋषी हो, आता लक्षपूर्वक शिवलीलामृत ऐका. हे शिवलीलामृत मोठे अद्भुत असून त्याच्या श्रवणाने पातकांचे पर्वत जळून जातात. आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य यांचा लाभ होतो. श्री शंकराच्या कृपेने संतती, संपत्ती व ज्ञान हे मिळते. कलिदोषाचा नाश होतो. सर्व तीर्थांचे पुण्य, व्रतांचे फळ आणि महायज्ञांचे श्रेय शिवचरित्र वाचल्यामुळे मिळते.
सर्व यज्ञांमध्ये जपयज्ञ श्रेष्ठ म्हणून शिवषडाक्षर मंत्राचा म्हणजे ओम नमः शिवाय किंवा दुसरा मंत्र शिवपंचाक्षर मंत्राचा म्हणजे नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दोन्हीही मंत्रांचे फळ सारखेच आहे. ब्रह्मादिदेव याच मंत्राचा जप करतात. या शिवमंत्रात जपाने दारिद्र्य, दुःख, भय, शोक सर्व पातकांचा नाश होतो. या मंत्राचे महात्म्य सांगावे तेवढे थोडेच. सर्व शास्त्रात वेदांत श्रेष्ठ, सर्व अस्त्रात पाशुपत अस्त्र श्रेष्ठ, सर्व तीर्थात प्रयाग श्रेष्ठ. त्याचप्रमाणे सर्व मंत्रांमध्ये शिवपंचाक्षर मंत्र श्रेष्ठ आहे. या मंत्राचा जप सर्वांनी करावा. त्यासाठी कोणतेही बंधन नाही. या मंत्रजपासाठी आणखी कोणत्याही क्रिया किंवा विधी करावे लागत नाहीत. या मंत्राचे जे सतत जप करतात त्यांचे सर्वतोपरी रक्षण स्वतः शंकर करतात. मात्र हा मंत्र आपणास माहिती असला तरी तो श्रेष्ठ व पवित्र सद्गुरूंकडूनच घ्यावा. गुरु हा भक्ती, वैराग्य, दिव्य ज्ञान तसेच सर्वज्ञाता, उदार, दयाळू, कृपाळू, शांत, सामर्थ्यवान, मितभाषी, विरक्त, सर्व अमानवी शक्तींनी युक्त, तरीही त्याचा कोणताही गर्व नसणारा, सामान्यांसारखा राहणारा तोच गुरु करावा. अशा गुरुकडून मंत्राची दीक्षा घ्यावी. त्यासाठी सद्गुरूला शरण जावे. जे गुरुविरहित आहेत त्यांनी कितीही ज्ञान दिले तरी त्यांचे ऐकू नये. कितीही वेदशास्त्र संपन्न, अपरिमित ज्ञान असणारे, संतांशी वादविवाद करणारे असतील तरी त्यांना गुरुशिवाय गती नाही. म्हणून उच्च परंपरा असलेल्या गुरुस धारण करावे. असो. या मंत्राचा जप पवित्र स्थळी म्हणजे गोकर्ण आदी तीर्थक्षेत्री तसेच शिवमंदिरात किंवा आपल्या आपल्या घरी करावा. याचा फार लवकर प्रत्यय येतो. या संदर्भात एक प्राचीन कथा सांगतो, ती ऐका माऊली.
पूर्वी मथुरेत यादव वंशात दाशार्ह नावाचा एक थोर, उदार आणि सुलक्षणी राजा होता. देशोदेशीचे मांडलिक राजे त्याच्या पुढे नतमस्तक होऊन त्याला कारभार देत असत. त्याच्या राज्यातील प्रजाजन, विद्वान, ब्राह्मण राजाचे सदैव कल्याण चिंतित असत. शुद्ध पक्षातील चंद्राप्रमाणे त्याचे ऐश्वर वाढतच होते. सदैव शुभ विचार करणारा तो राजा याचकांच्या सर्व इच्छा त्वरित पूर्ण करत असे. अत्यंत पराक्रमी असलेला हा राजा 14 विद्या 64 कलात अत्यंत निपुण होता. तो परशुरामांसारखा युद्धभूमीवर जणू प्रलयाग्नीच होता. त्याची सेना प्रचंड होती. ती पाहून शत्रू चळाचळा कापत. त्यांचे बोलणे हे गोड असले तरीही ढगासारखे धीर गंभीर होते. अशा या राजाच्या पत्नीचे नाव होते कलावती. ती काशी राजाची कन्या होती. मूर्तिमंत लावण्य रूप असलेली कलावती आपल्या नावाप्रमाणे सकल कलेमध्ये निपुण होती. ती भगवान शंकरांची मोठी उपासकही होती. एकदा दाशार्ह राजाने कलावतीला आपल्या महालात येण्यासाठी निरोप पाठवला, परंतु ती राजाकडे गेलीच नाही. मग कलावतीच्या सौंदर्याने वेडा झालेला आणि कामातूर झालेला तो राजा स्वतः तिच्याकडे गेला आणि तिला म्हणाला, प्रिये, मी तुला बोलवणे पाठवले तरी तू का बरं आली नाहीस? हे शुभांगी, मला आलिंगन दे. आपल्याला उत्तम पुत्र व्हावा असे तुला वाटत नाही का? राजाने असे विचारलं असता कलावती स्मित हास्य करत म्हणाली, महाराज, मी शिवव्रत घेतले आहे. मी व्रतस्थ आहे. हे बघा, रोगग्रस्त, गर्भवती, ऋतुस्नात, व्रतस्थ व अशक्त असलेल्या स्त्रीचा उपभोग घेऊ नये. पर्वकाळ, व्रतदिन नसेल तेव्हा स्त्री पुरुषांनी मोठ्या आनंदाने कामक्रीडेचा आनंद भोगावा, अशी शास्त्रांची आज्ञा आहे. कलावतीने असे सांगितले तरीही राजावर काही परिणाम झाला नाही. तो कामातूर झाला होता. रतिसुखासाठी आसुसला होता. त्याने कलावतीच्या मनाविरुद्ध तिला जवळ ओढून बाहुपाशात म्हणजे मिठीत घेतले. त्या क्षणी एक अद्भुत घडले. तापलेल्या लोखंडाच्या खांबाला स्पर्श करताच जसा चटका बसतो त्याचप्रमाणे राजाचे अंग भाजले. राजा कलावतीला दूर लोटून म्हणाला, अरे, हा काय प्रकार आहे? मला समजेल असे सविस्तर लगेच सांग.
कलावती म्हणाली, महाराज, रागवू नका. दुर्वास मुनी हे माझे गुरु आहेत. त्यांनी मला अत्यंत पवित्र असा शिवपंचाक्षरी हा मंत्र गुरुमंत्र म्हणून दिलेला आहे. त्या मंत्राचा मी सतत जप करत असते. तसेच सध्या माझे या गुरुमंत्राचे अनुष्ठान सुरू आहे, म्हणूनच मी व्रतस्थ आहे. त्यामुळे माझे शरीर अत्यंत पवित्र पावन झाले आहे. तुमचे शरीर मात्र अनेक प्रकारच्या पापकर्मांमुळे अपवित्र झाले आहे. तुम्ही अभक्ष्यभक्षण, अपेयपान, परस्त्री गमन केल्यामुळे तुमचे शरीर पापयुक्त आणि अपवित्र झाले आहे. राणी पुढं म्हणाली, माझ्या सद्गुरूंच्या कृपेमुळे मला त्रिकाल ज्ञान प्राप्त झाले आहे. तुम्ही कधीही जप तप शिवार्चन केले नाही. तसेच तुमच्या हातून गुरुसेवाही घडलेली नाही. तुम्हाला मृत्यूनंतर भयंकर असा नरकवास भोगावा लागणार आहे, असे कलावतीने सांगितले. राजाला मोठा पश्चाताप झाला. स्वतःची पापे आठवून दुःखाने त्याचा कंठ दाटून आला. तो कलावतीला म्हणाला, हे गुणवती, तो शिवमंत्र मला दे. मी त्या मंत्राचा जप करीन. त्यामुळे माझी सर्व पापे जळून भस्म होतील. त्यावर कलावती म्हणाली, महाराज, मी तुमची पत्नी आहे. तुम्ही माझे प्राणेश्वर गुरु आहात. तुम्हाला मंत्र देण्याचा अधिकार मला नाही. पण यादव कुळात गर्गमुनी हे श्रेष्ठ गुरु आहेत. ते वसिष्ठ वामदेवांच्या प्रमाणे परमज्ञानी आहेत. त्यांना शरण जाऊन तुम्ही शिवदीक्षा घ्यावी. मग दाशार्ह राजा कलावतीसह गर्गमुनींच्या आश्रमात गेला. गर्गमुनींनी त्या दोघांचे स्वागत करून विचारपूस केली. तेव्हा राजाने गर्गमुनींना साष्टांग नमस्कार घातला. हात जोडून तो म्हणाला, गुरु महाराज, मी महापापी आहे. मला शिवदीक्षा द्या, मला शिवमंत्र द्या, म्हणजे माझा उद्धार होईल. सर्वज्ञ गर्गमुनींनी सर्व काही ओळखलं. मग त्यांनी राजाला यमुना तीरावर नेऊन स्नान करावयास लावले. राजाने कलावतीसह यमुना नदीत स्नान केले. यथाविधी शिवपूजन केले.
गुरु गर्गमुनींना रत्नांचा अभिषेक केला. त्यांना दिव्य वस्त्रालंकार अर्पण करून त्यांची पूजा केली. संपत्तीचे भंडार त्यांच्या चरणावर अर्पण केले. मग दाशार्ह राजा हात जोडून उभा राहिला असता गर्गमुनींनी त्याला आपल्या छातीशी धरून त्याच्या मस्तकावर हात ठेवला व त्याला शिवपंचाक्षरी मंत्र दिला. तो मंत्र मिळताच राजाच्या हृदयातील अज्ञान नाहीसे झाले. त्याचे अंतःकरण ज्ञान प्रकाशाने भरून गेले. त्या मंत्राचे केवढे सामर्थ्य! राजा मंत्राचा जप करू लागला असता त्याच्या शरीरातून कोट्यवधी कावळे बाहेर पडले. कित्येकांचे पंख जळाले, कित्येक तडफडत बाहेर आले आणि जळून भस्म झाले. ते पाहून राजाला मोठे आश्चर्य वाटले. त्याने गर्गमुनींना नमस्कार करून विचारलं, हे कावळे कुठले? ते माझ्या शरीरातून बाहेर कसे आले? आता मला देवासारखे दिव्य रूप कशामुळे प्राप्त झाले? माझ्या मनातील आशा, तृष्णा, कल्पना, भ्रांती, वासना ज्या मला छळत होत्या, पण आता तुमच्या कृपेने त्या पूर्णपणे नाहीशा झाल्या आहेत. आपण मला दिलेला पंचाक्षरी मंत्र खरोखर धन्य आहे. आपणही धन्य आहात. आता मला पूर्वीच्या 1000 जन्मांचे ज्ञान झाले आहे. माझी सर्व पातके कावळ्यांच्या रूपाने माझ्यातून बाहेर पडून भस्म झाली. गुरु महाराज, माझ्या हातून घडलेल्या पातकांची गणती किती करावी, कशी मोजावी? सुवर्ण चोरी, अभक्ष्यभक्षण, सुरापान म्हणजे दारू पिणे, गुरुद्रोह, परस्त्रीगमन, गुरुनिंदा अशी असंख्य पापे मी केली होती. याशिवाय गाय, ब्राह्मण, मानव हत्या, स्त्री हत्या, गुरुहत्या, परनिंदा, पशुहत्या, वेदद्रोह, कित्येकांची तर घरे मी तोडली आहेत. स्त्री, पुरुष आणि वर्ण यांच्यामध्ये मी भेद केला आहे. हरिहर म्हणजे शिव आणि विष्णू यांच्या भक्तीत मी भेद केला. ज्ञानचोरी, ग्रंथचोरी, पक्षीघात, खोटे भाषण अशी ही असंख्य पातके मी केली. मातृ पितृहत्या, परद्रव्याचा अपहार, कन्याविक्रय, गोविक्रय, आत्महत्या, भ्रूणहत्या इत्यादी महापातके माझ्याकडून घडली. लहान सहान पातकांची तर गणतीच नाही.
पण थोडेफार पुण्य गाठी होते म्हणून हा नरदेह प्राप्त झाला. इतकी सगळी पातके कावळ्यांच्या रूपांनी माझ्या शरीरातून बाहेर पडली आणि जळून भस्म झाली. आपल्या कृपेने सर्व पातकातून मी मुक्त झालो. असे बोलून दाशार्ह राजाने पुन्हा पुन्हा गुरूंना वंदन केले. मग राजा कलावतीसह आपल्या घरी परत आला. कलावतीने मोठ्या भक्तीने व चातुर्याने राजाचा उद्धार केला. राजा नित्यनेमाने शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करू लागला. त्यामुळे त्याच्या राज्याची अधिक भरभराट झाली. राज्यातील अतिवृष्टी, अनावृष्टी, रोगराई इत्यादी सर्व दोष नाहीसे झाले. राज्यात अकाली वैधव्य, अकाली मृत्यू, रोग इत्यादी वाईट गोष्टी नाहीशा झाल्या. राजा कलावतीसह सर्व सुखांचा उपभोग घेत सुखाने राज्य करीत होता. राजाची सगळी प्रजा शिव उपासना करू लागली. सगळीकडे शिवकीर्तन, शिवपूजन, रुद्राभिषेक, ब्राह्मण भोजन यथाविधी होऊ लागले. दाशार्ह राजाचे आख्यान जो पठण श्रवण करेल त्यांचा संसार सफळ संपूर्ण होईल. भगवान सदाशिव त्यांचे पूर्ण रक्षण करतील. जे शिवमहात्म्याचे पठण व श्रवण करतात ते स्त्री पुरुष खरोखरच भाग्यवान असतात. आता यानंतरची कथा अधिकच सरस आहे, श्रवणीय आहे. सर्वांनी तिचे परमश्रद्धेने पठण श्रवण करावे. स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडातील श्री शिवलीलामृत ग्रंथाचा पहिला अध्याय येथे आपण संपन्न करत आहोत. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. आदेश माऊली.